Hello, good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता आपण आणखी काही वाक्य पाहू. तो सायकल शिकत होता. He was learning a cycle. सूर्य उगवत आहे. The sun is rising. ते नदीत पोहत होते का? Were they swimming in the river? मी आता कपडे धुत आहे. I am washing clothes now. तो इंग्रजी शिकवत आहे. He is teaching English. ती पुन्हा प्रयत्न करत आहे. She is trying again. मी जुन्या गोष्टी विसरत आहे. I am forgetting old things. तो वाट पाहत होता का? Was he waiting? ती स्वेटर विणत असेल का? Will she be knitting a sweater? तो हार बनविण्यासाठी फुलं तोडत होता का? Was he picking flowers for garland? तो मलकापूरहून येत असेल का? Will he be coming from Malkapur?
त्याला 100 रुपये रोज मिळत असतील. He will be getting ₹100 every day. मोठे वाक्य असले तरीही कठीण नसतात. पहिले सब्जेक्ट घ्यायचा, नंतर शेवटी जायचं आणि मग मागून मागून पुढे यायचं. सरावानी सगळं जमतं. ती पिंकीसाठी बाहुली बनवत असेल का? Will she be making a doll for Pinky? तो खिडकी उघडत आहे. He is opening a window. ती नागपूरहून ट्रेनने येत आहे. She is coming from Nagpur by train. ती विचारत होती, मी येऊ का? ह्याच्यामध्ये दोन छोटी छोटी वाक्य आहेत, वेगळी वेगळीच करायची ती. She was asking, नंतर दुसरं वाक्य, May I come? तो खडू मोडत होता. He was breaking a chalk. ती केस का कापत आहे? Why is she cutting hair? हा जोक पहा, तुम्हाला समजतो का? Teacher said, "Tomorrow there will be a lecture on sun."
म्हणजे उद्या सूर्यावर लेक्चर आहे. सूर्यावर म्हणजे सूर्याबद्दल माहिती. पण ऐकणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय ऐकलं? सूर्यावर म्हणजे सूर्यावर जाऊन लेक्चर आहे. Everyone must attend it. Teacher म्हणाल्या, प्रत्येकाने हजर राहायला पाहिजे. Monali said, "No ma'am, I will not be able to attend it." नाही मॅडम, मी येऊ शकणार नाही. टीचरने विचारले, "Why?" Monali says, "My mother will not allow me to go so far." माझी आई मला इतक्या दूर येऊ देणार नाही. इतक्या दूर म्हणजे सूर्यावर. समजला? आता हे वाक्य आपण मराठीत करूया. Where was I eating an ice cream? Where म्हणजे कोठे, वाज म्हणजे होता, होती, होते, आय म्हणजे मी, इटिंग म्हणजे खाणे आणि आईस्क्रीम. मी आईस्क्रीम कुठे खात होते किंवा होतो. मी आईस्क्रीम कुठे खात होतो. Why is she cutting hair? ती केस का कापत आहे? Yesterday that truck was carrying wheat sacks. काल त्या ट्रकमध्ये गव्हाचे पोते होते. किंवा असंही होईल, काल त्या ट्रकमध्ये गव्हाचे पोते आणले गेले. I am making chapatis, you boil potatoes. मी पोळ्या करते, तू बटाटे उकड. अगदी प्रत्येक शब्दाचा अर्थ जसाचा तसा घेता येत नाही. या पॅराग्राफमध्ये क्रिकेटची थोडी माहिती दिली आहे. आपण हे वाचू. The first ball almost knocked the wickets. पहिल्याच बॉलमध्ये विकेट पडली.
There were encouraging screams, म्हणजे अर्थातच मुलं ओरडले. Suresh hit the second ball to the Gokhale wall. आणि सुरेशने दुसरा बॉल असा मारला की गोखले यांच्या घराच्या भिंतीला जाऊन तो धडकला. Avinash rubbed his hands. अविनाशने आपले हात घासले, रगडले. The third, Avinash could see his classmates playing. Avinash फक्त त्याच्या मित्रांना खेळतानाच पाहू शकत होता. What are you doing looking at the wall? भिंतीकडे पाहून तू काय करत आहेस? याच्यापुढे तुम्हाला काय वाटते? तुम्ही एक दोन वाक्य जोडून हा पॅराग्राफ मोठा करून बघा. म्हणजे अविनाशला घरातून कोणीतरी आवाज दिला, त्याच्या आईने किंवा वडिलांनी. म्हणजे हाच पॅराग्राफ असा मोठा करून आणि तोंडी म्हणून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.